फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी आचारची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे, इन्स्टंट आचार. तर त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे आणि मी कशाचा आचार बनवणार आहे ते सांगणार तुम्हाला. तर इथे एक मुळी घेतलेली आहे मोठी, अद्रकचा तुकडा आणि एक पाच कॅरेट घेतलेत मी आणि एक दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर आज इन्स्टंट आचार याचा बनवणार आहे. हिवाळ्यामध्ये खूप छान आणि टेस्टी लागतो हा आचार. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे मी मुळी आणि गाजर, कॅरेट आणि मिरची आणि अद्रक हे छान स्वच्छ धुवून शिलून घेतलेले आहेत. तर आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर याला छान बारीक बारीक कट करून घेऊया. तुम्हाला जसं साईज छोटा मोठा हवा आहे तसं तुम्ही ठेवू शकता. तर छान स्लाइस करून घ्यायचे. अद्रक पण आपल्याला छान स्लाइस करून घ्यायचे बारीक. तर हे बघा, तर आता मिरच्याचे हे देठ काढून घ्यायचे आणि मिरच्या लांब कापून घ्यायच्या आणि दोन सेंटरमध्ये कापून घ्यायचे. पूर्ण मिरच्या चिरून घ्यायच्या आहे. तर हे पूर्ण कट करून मी घेतलेले आहेत मुळी, गाजर, अद्रक आणि मिरच्या. चला तर आपल्याला आचार मसाला लागणार आहे तो बघूया, त्याच्यासाठी काय काय साहित्य आहे. इथे मी ठेवली आहे कढई. आता कढईमध्ये आपण घालूया एक चम्मच जीरा, अर्धा चमचा मिरे, मेथी दाना एकदम थोडेसे घ्यायचे, एक चम्मच येलो राई, एक चम्मच जे आपण रेग्युलर यूज करता ती राई, आणि एक चम्मच धने आणि एक चम्मच घालूया सौंफ. आता हे मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे, जास्त करपवायचं नाहीये, फक्त याचा थोडा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा मग छानपैकी भाजला आहे. तर एक दोन मिनिटं मी याला छान भाजून घेतला आहे. वास पण छान येत आहे. आता आता आपण हे काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण सरसोचं तेल टाकूया आणि यालाही छान गरम करून घ्यायचे. आपले मसाले थंड होते तोपर्यंत हे तेल पण गरम करून घेऊया.
तर मसाले पण हे आपलं भाजलेले थंड झाले, आता हे मिक्सरला बारीक करून घेते. आणि तेल पण छान हे बघा गरम होत आहे. तर बघा वाफ निघत आहे, तेल पण छान गरम झाले. आता गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड करूया तेल. तर इथे मसाला पण झालेला आहे वाटून, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, एकदम मध्यम असं थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे मी. इथे तेल थंड झाले आपलं. तर आता याच्यामध्ये टाकूया हिंग आणि हे मिक्स करूया. तर जास्त थंड नाही, कोमट आहे. आणि आता टाकूया आपले कॅरेट, मुळा, अद्रक आणि हिरवी मिरची आणि छान मिक्स करून घेऊया. तर मिक्स केले छान. आता आपण घालूया बनवलेला मसाला आणि परत मिक्स करूया. वास पण खूप छान येत आहे मसाल्याचा, एकदम छान. आता घालूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तर हे तिखट खूप तिखट आहे, त्याच्यासाठी मी कमी घालत आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याच्यासाठी. जर तुम्ही इथे कसुरी मी लाल मिरची पावडर यूज करत असाल तर कलरसाठी तुम्ही घालू शकता. आता घालूया अर्धा चमचा काळं मीठ आणि एक चमचा आपलं नॉर्मल मीठ.
परत हे मिक्स करूया.
तर इथे तुम्ही सगळे मसाले झाल्याच्या नंतर याच्यामध्ये विनेगर पण घाला दोन चम्मच. मी इथे लिंबू घालणार आहे, त्याच्यासाठी विनेगर मी नाही घातलेलं.
कलर पण सुंदर आला आपल्या आचारला.
तर इथे आचार आचार आपला झालेला आहे तयार. तर इथे मी बरणी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, तर आपण याच्यामध्ये हे घालूया.
तर कशी वाटली तुम्हाला ही आपली आचारची रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.